आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो सगळीकडे, म्हणजे ते गावामध्ये म्हणा किंवा शहरामध्ये म्हणा, सगळ्या मुली ज्या फेस करत आहेत, तो सगळ्यात मोठा एक तुमचा शिकार सगळे आहेत की पॉलिसिस्टिक ओव्हरीज, PCOD म्हणून तुम्ही ऐकलंच असेल. तर PCOD खरं तर असं आहे की ते तुमच्या हॉर्मोन्समुळे तो आजार बनतो. हे हॉर्मोन्स आपण म्हणतो की कशाचा आहे, हे हॉर्मोन्स सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली लाईफस्टाईल आहे. आज आपण किती म्हटलं तरी आपण वेस्टर्न लाईफस्टाईल अडॉप्ट करण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्यामुळे हे आपण जेवण म्हणा, आपण एक पौष्टिक आहार घेत नाही, आपण जंक फूड जास्ती खातो, आपण व्यायाम करत नाही, आपण खूप सेडेंटरी लाईफस्टाईल जगतो. ह्या सगळ्यामुळे लहान वयापासूनच हॉर्मोनल इम्बॅलन्स व्हायला सुरू होतो, ज्याच्यामुळे हा पॉलिसिस्टिक ओव्हरीजचा कारण सगळ्या महिलांना होतो, बऱ्याच मुलींना आज पाहिला जातो. महिलांना म्हणण्यापेक्षा वजनं खूप जास्ती असतात त्यांच्या वयाच्या हिशोबाने, त्यांच्या पाळीचे प्रॉब्लेम जास्ती असतात त्यांच्या वयाच्या हिशोबाने. पाळी जी एका स्पेसिफिक टाईमवर यायची असते ती ते लवकर येते, काही लोकांना खूप उशिरा येते. तर हे सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत हे सगळे आपल्या लाईफस्टाईलवरती खूप डिपेंडंट आहेत. म्हणून सगळ्यात पहिले जे आपल्या हातात आहे, prevention is better than cure. आपण ही लाईफस्टाईलमध्ये एक ॲटलिस्ट लहानपणी तरी पौष्टिक आहार तरी घेतलाच पाहिजे. एकदा धावपळीच्या जीवनमध्ये आपण नक्कीच आपल्या जेवणाकडे दुर्लक्ष करतो, पण जोपर्यंत आपण एका घराच्या छत्रछायाखाली आहोत, मुलींनी बाहेरचं जंक फूड न खाता घरी घरचं जेवणाकडे नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. ह्याच्यानंतर जे आपले अजून महिलांचे प्रॉब्लेम असतात ते मेनोपॉझलच्या वेळेस असतात. मेनोपॉझल पण आजकाल खूप लवकर येऊन जातं आणि ह्या सगळ्याचं कारण पण तेच आहे. आज आपण ऑटोमेशनच्या जमान्यामध्ये आपण साधा पडदा लावायला पण बटन दाबतो, फॅन लावायला पण बटन दाबतो, आपण उठून कुठलंच गोष्ट करत नाही, आपण रिमोटवरती सगळं करतो. आपण काय म्हणतात त्याला, गुगल हे म्हणा की सिरी म्हणा, हे सगळं आपण एक व्हॉइस ऑटोमेशन, हे ऑटोमेशन, ते ऑटोमेशन, आपण एक्सरसाइज करत नाही. ह्याच्यामुळे मेनोपॉझलचे प्रॉब्लेम्स खूप महिलांना होतात, वजनवरती फोकस करत नाही त्याचे प्रॉब्लेम्स खूप महिलांना होतात. तर ह्याच्यावरती पण आपण नियमितपणे आपला आहार आणि एक्सरसाइज पाळली पाहिजे, आपलं वय कुठलं पण असो. आज दुसरी गोष्ट जी आहे जी सगळ्या महिलांना म्हणजे यूथमध्ये जी खूप आज सापडली आहे ती आहे म्हणजे इन्फर्टिलिटी. इन्फर्टिलिटी ह्याचं कारण म्हणजे उशिरा लग्न करणं हा खूप मोठा कारण आहे. जे आधी लग्न 20-21 वयात व्हायचे, 18-19 वयात व्हायचे, आज ते लग्न 27-28च्या वयात होतात आणि त्याच्या पुढे 2-3 वर्षांनी मुलांचं प्लॅनिंग केलं जातं, जेव्हा ऑलरेडी तुमचे ओव्हरीज एका रिटर्न रिव्हर्स फेजमध्ये तयार गेलेले असतात. तर हे कारण आहे की लेट मॅरेज आपण का करतो, कारण की आपल्याला एज्युकेशन घ्यायचं असतं, तर ह्याच्यासाठी जर आपण एज्युकेशन घेतानाच लग्न केले, जे शक्यतो कोणी करत नाही, कारण की त्यांना असं वाटतं की आपल्यावरती बंधनं येतील, मग ह्याच्यासाठी ते परिवार जिम्मेदार आहे. ह्याच्यासाठी कुठल्या पण मुलाच्या परिवाराने ही जिम्मेदारी घेतली पाहिजे की आपण आपली सून जरी आपण शिकत असली तरी आपण तिच्या शिक्षणाला सपोर्ट केला पाहिजे, तिच्या आपल्या करिअरमध्ये सपोर्ट केला पाहिजे. तेव्हाच जाऊन मुली थोडं लवकर लग्न करतील, कारण की आज लग्न टाळतात मुली आणि त्याच्यामुळे खूप इन्फर्टिलिटी प्रॉब्लेम सुरू आहेत.